नमस्कार मित्रांनो, सुप्रसिद्ध गायक rahul vaidya याला काही दिवसांपूर्वी डेंग्यूचा ताप आला होता. लाफ्टर शेफ्स या शोमध्ये तो डोक्यावर कापडाची पट्टी बांधलेला फोटो व्हायरल झाला होता. मात्र आता एका नव्या पोस्टमध्ये राहुलने म्हटलंय की त्याच्या पत्नीलाही डेंग्यूची लागण झाली आहे. इन्स्टा स्टोरीमध्ये राहुलने लिहिलंय, फक्त मला डेंग्यू झाल्याचं पुरेसं नव्हतं का? आता दिशाला देखील त्याची लागण झाली आहे. दिशानेही तिच्या इन्स्टा स्टोरीमध्ये ती तापाने फणफणत असल्याचे म्हटलं आहे. कोणालाही डेंग्यूच्या त्रासाचा सामना करावा लागू नये अशी मी आशा करते. भयंकर वेदना, सतत एकशे तीन डिग्रीचा ताप हे सगळ्यात वाईट आहे, असे तिने लिहिलंय. त्यामुळे दिशा व राहुलची पोस्ट वाचून अनेकांनी त्यांच्या प्रकृतीविषयी काळजी व्यक्त केली आहे. राहुल आणि दिशा यांना एक मुलगी देखील आहे. गेल्या वर्षी गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर दिशाने मुलीला जन्म दिला होता. राहुल व दिशा यांनी सोळा जुलै दोन हजार एकवीसमध्ये लग्नगाठ बांधली. बिग बॉसच्या चौदाव्या सीझनमध्ये राहुलने दिशाला लग्नासाठी प्रपोज केलं आणि त्यानंतर हे दोघेही लग्नबंधनात अडकले असून सुखी संसार करत आहेत. तर गायक rahul vaidya आणि त्यांची पत्नी दिशा ही लवकरात लवकर या आजारातून बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.